Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kudal मालवणची विधानसभा मी लढवणार, मात्र कोणाला हरवण्यासाठी माझी स्पर्धा नाही. मला जे नॉलेज आहे ते इतरांना मिळावं, फायदा व्हावा यासाठी संधी मागतोय. हल्ली कोणावर टीकाही करत नाही, अंगावर येत नाही तोपर्यंत गुपचूप असतो, अशा अनेक मुद्द्यांवर माजी खासदार Nilesh Rane बोलले. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या विशेष कार्यक्रमात Nilesh Rane भरभरून बोलले. पाहूया.
जसं नोकरी असेल तर आता साहेबांनी ते किल स्किल अकॅडमीचं ते दोनशे कोटीचं उभं केलं, त्याचाही फॉलोअप सुरू आहे. प्लंबर, फिटर, इलेक्ट्रिशियन हे सगळे तयार होतील, दिवसाचा खर्च निघेल, महिन्याला काही घरी देऊ शकतील, असा तो ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणून आम्ही रिफायनरीसाठी भांडलो, आमचा पराभव झाला असेल जैतापूरनंतर, पण आम्ही भूमिका बदलली नाही. आमच्यावर टीका करणाऱ्या लोकांनी, अच्छा टीका करणाऱ्या लोकांनी एअरपोर्टला पण विरोध केला. आता त्या एअरपोर्टमध्ये जवळपास ठीक आहे, त्या एअरपोर्टला थोडं अपयश आलं, कारण का मोपा बाजूला झाल्यामुळे त्या सर्वात अफेक्टेड पार्टी ही चिपी विमानतळ आहे.
बरोबर. चिपी झालं.
तर तिकडचे जे सत्तर ऐंशी मुलं जी लागली ना, त्या मुलांना नोकरी मिळाली ना, आज पण त्यांना पगार चालू आहे.
बरोबर.
म्हणजे त्या सत्तर ऐंशी मुलांसाठी पण झगडावं लागलं की एअरपोर्ट नको. म्हणजे मेंटॅलिटी बघा विरोधकांची, एअरपोर्ट नको. अरे बाबा तुम्ही म्हणताय पर्यटन वाढलं पाहिजे, मग पर्यटक येणार कुठून? रस्त्याने तर फक्त काही येणार नाही. तुम्ही म्हणता प्रदूषण आहे, मग हायवेवरती जी गाडी जाते ती पण पेट्रोल डिझेलची आहे, मग उद्या काय हायवे बंद करायचा? ती पेट्रोल डिझेलचीच आहे, त्याच्याने प्रदूषण होतंच ना, पेट्रोल डिझेल. मी म्हणलं कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण आपला एवढं आयुष्य आपण बघितलं, आपण राजकारणात आहोत पुढच्या पिढीसाठी. Nilesh Raneला काय मागायची काय गरज आहे का? नाही. मंत्रिपदाचा वेळ आहे का? नाही. फक्त मला मिळालं ना, देवाने हे सगळं दिलं, तर कुठेतरी आपण पास ऑन केलं पाहिजे, त्याला कुठेतरी चांगलं फळ मिळालं पाहिजे, ही शर्यत आहे असं मी मानतो. तुम्ही जसं सुरुवातीला म्हटलात कु कुडाळ मालवणची विधानसभा, ठीक आहे, लढवणार मी, लढवणार, पण शर्यत ही कोणाला हरवायची नाही आहे. जर माझ्या शिक्षणाचा फायदा, आता लोक Nilesh Rane म्हणजे तुम्ही जसं मला इंट्रोड्यूस केलं की दोन टोकं समजतात, पण मध त्याच्यामध्ये व्यक्ती कोण आहे, कसा आहे, तो काम करू शकतो का, एक संधी मी मागतोय काम करण्यासाठी, कोणाला पाडण्यासाठी नाही. माझी शर्यतसुद्धा नाही. आणि हल्ली तुम्ही बघितलं असेल मी कोणावर टीकाही तसं करत नाही. जोपर्यंत कोण अंगावर येत नाही आपण गपचूप असतो, आपलं काम करतो, दिवसाचा आमचं ते कार्यक्रम ठरलेला असतो. पण हे सगळं उभं करायला मॅडम खूप परिश्रम घ्यावे लागतील, खूप डोक्याने काम करावं लागेल, हातापायाने. आता ते दिवस आमच्या वडिलांच्या वेळेला, आजोबांच्या वेळेला तेव्हा धावपळीचा जमाना होता की धावपळीमध्ये माणूस कमवत होता. आता एका जागेवर बसून जो नियोजन करेल, स्मार्ट वर्क, जो हे सगळ्याचं नियोजन करून इम्प्लिमेंट करू शकेल, आता सध्या ते युग चालू आहे.
स्मार्ट वर्क.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.